नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. खूप जणांचे प्रश्न असतात की आमची अळूवडी ही खायला कुरकुरीत होत नाही किंवा अळूवडी ही खातानी पिठळ लागते किंवा अळूवडी खातानी आमच्या घशामध्ये खवखवते किंवा चरचरते किंवा अळूवडी बनवताना अळूवडीचा रोल हा नेहमी सुटतो, तर अळूवडीचे बॅटर कसे असावे? तर अशाच सर्व काही प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. परफेक्ट कुरकुरीत अळूवडी कशी बनवायची याचे अचूक प्रमाण व काही महत्त्वाच्या टिप्स आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी काही आळूची पाने घेतलेली आहेत. या ठिकाणी आपल्याला आळूची पानं ही शक्यतो गावरानच छोटी छोटी घ्यायची आहे, म्हणजे ती खातानी घशामध्ये खवखवत नाही. तर या ठिकाणी मी सर्व आळूची पानं ही मिठाच्या पाण्यामध्ये 15 मिनिटे आधीच ठेवलेली होती. मिठाच्या पाण्यामध्ये पानं ठेवून घेतली म्हणजे पानं ही अगदी स्वच्छ धुवून निघतात. तर आता आपल्याला आळूच्या पानाच्या मागच्या बाजूने एक जाड देठ असतो, तर ते आता आपल्याला अशा प्रकारे लाटणं फिरवून ते आपल्याला प्लेन करून घ्यायचे आहे. देठ जाड असल्यामुळे आपली अळूवडी बनवताना नेहमी हा रोल सुटतो. तर आता आपण अशा प्रकारे सर्व पानांवरती लाटणं फिरवून ही सर्व पाने प्लेन करून घेऊया. आता आपण या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक वाटी भरून कोथिंबीर घालूया. या ठिकाणी आपण कोथिंबीरचं प्रमाण हे थोडं जास्तच ठेवूया, त्यामुळे आपली ही अळूवडी खायला अजूनच छान लागेल. आता आपण यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकूया. त्याचबरोबर पाव इंच आल्याचे तुकडे व 5 ते 6 हिरव्या मिरच्या आपण यामध्ये ॲड करूया. आता आपण यामध्ये पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप ॲड करूया किंवा या ठिकाणी तुम्हाला जर ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही ओलं खोबरं देखील वापरू शकता. चला तर मग आता हे सर्व आपल्याला मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं वाटण हे पूर्णपणे तयार आहे. तर अर्धा तास आधीच मी 2 चमचे चिंच ही कोमट पाण्यामध्ये भिजवत ठेवली होती. त्यामध्ये 2 चमचे गूळ देखील घातलेला होता. आता हे चिंच गुळाचं पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. आता आपण अळूवडीचं बॅटर बनवूया. त्यासाठी मी या ठिकाणी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली ही अळूवडी खायला अजूनच कुरकुरीत लागते. आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. जिरे हे तुम्ही कोथिंबीर मिरचीच्या वाटणासोबत देखील वाटून घेऊ शकतात. आता आपण यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेऊया. त्याचबरोबर आता आपण यामध्ये चिंचगुळाचं पाणी होतं ते यामध्ये ॲड करूया. चिंचगुळाचं पाणी आपण अळूवडीमध्ये घातलं की त्यामुळे आपली ही अळूवडी खातानी घशामध्ये खवखवत नाही किंवा चरचरत नाही. त्याचबरोबर आता आपण यामध्ये पाववाटी सफेद तीळ घालून घेऊया. सफेद तीळ हे ज्यावेळेस अळूवडीसोबत तळून निघतात त्यावेळेस ही अळूवडी खातानी अजूनच छान लागते. आता आपण यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट ॲड करूया. त्याचबरोबर पाव चमचा हिंग देखील यामध्ये ॲड करूया.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद पावडर व 2 चमचे तेल देखील यामध्ये आपण ॲड करून घेऊया. चला तर मग हाताने आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं, त्या भांड्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे त्या भांड्याला जर काही वाटण चिटकलेलं असेल तर ते देखील आपण यामध्ये यूज करूया, म्हणजे ते वाया जाणार नाही. आता अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आळूवडीसाठी जे बॅटर असतं ते जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नसतं. आपण जर बॅटर पातळ केलं तर आपली आळूवडीचा रोल हा व्यवस्थित बनणार नाही किंवा जर आपण बॅटर घट्ट केलं तर आपली आळूवडी ही खाताना अगदी पिठळ लागेल. तर आपल्याला हे बॅटर मीडियम असं ठेवायचं आहे. अगदी हाताने सोडताना एकसारखं सुटलं पाहिजे, म्हणजेच आपलं आळूवडीचं बॅटर हे व्यवस्थित तयार आहे. चला तर मग आता आपण आळूवडीचे रोल बनवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एक आळूचे पान घेतलेले आहे व हे पान आपल्याला उलट्या बाजूने ठेवून घ्यायचे आहे. आता आपल्याला अशा प्रकारे एकसारखे त्या पानाला बॅटर लावून घ्यायचे आहे. बॅटर हे आपल्याला अगदी एकसारखे लावून घ्यायचे आहे, नाहीतर आपण काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी बॅटर लावले तर आपली आळूवडीचा रोल हा व्यवस्थित बनणार नाही. चला तर मग आता आपण यावरून दुसरं पान देखील ठेवून घेऊया. दुसरं पान हे आपल्याला पहिल्या पानाच्या विरुद्ध दिशेने ठेवून घ्यायचे आहे व त्याला देखील आपण एकसारखे बॅटर लावून घेऊया. तुम्हाला आळूवडीचा रोल किती जाड हवा आहे त्यानुसार तुम्ही यावरती पानं ॲड करीत जायची आहे. मी या ठिकाणी 3 पानांचा आळूवडीचा रोल बनवणार आहे. या ठिकाणी तुम्ही 2 पानांचा देखील बनवू शकता किंवा 4 पानांचा देखील आळूवडीचा रोल तुम्ही बनवू शकता. आता आपण या ठिकाणी तिसरं पान देखील पहिल्या पानासारखं ठेवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला देखील बॅटर लावून घेऊया. या ठिकाणी आता आपण तिन्ही पानांना व्यवस्थित असे बॅटर लावून घेतलेले आहे. आता आपण या पानांच्या 2 बाजू अशा प्रकारे मुडपून घ्यायच्या आहे. अशा मुडपून घेतल्या की आता आपण यावरून देखील थोडंसं बॅटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा रोल सुटणार नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण या पानांच्या 2 साईड व्यवस्थित मुडपून घ्यायच्या आहे. आता आपण उरलेल्या 2 साईड देखील मुडपून घेऊया व त्याला देखील असं थोडंसं बॅटर लावून घ्यायचं आहे.
तर आता अशा प्रकारे आपल्याला पानाची एक बाजू घेऊन अगदी आवळून असा हा रोल बनवून घ्यायचा आहे. जर आपण हा रोल ढिल्ला बनवला तर ज्यावेळेस आपण आळूवडी तळण्यासाठी तेलामध्ये टाकतो त्यावेळेस आळूवडी सुट्टी होते. तर आपला हा रोल बनवून तयार आहे. आता आपण अशाच प्रकारे बाकीच्या पानांचे देखील आळूवडीचे रोल बनवून घेऊया. आता अशा प्रकारे आळूवडीचे सर्व रोल बनवून झाले की आपण या ठिकाणी एक चाळण घेतलेली आहे. त्या चाळणीला आपल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या ह्या आळूवड्या त्या चाळणीला चिटकणार नाहीत. अशा प्रकारे आपण सर्व बनवलेले आळूवडीचे रोल या चाळणीमध्ये ठेवून घेऊया. या ठिकाणी मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले होते. आता आपण त्या पातेल्यावरती ही चाळण ठेवून देऊया. आता आपल्याला या चाळणीवरती एक झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं या आळूवड्या अगदी व्यवस्थित वाफवून घ्यायच्या आहेत. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आळूवड्यांचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण यामध्ये एक सुरी घालून बघूया. तर सुरीला बॅटर अजिबात चिटकलेलं नाही, या अर्थी आपली आळूवडी पूर्णपणे शिजून तयार आहेत. आळूवड्या या आपल्याला अर्धा तास थंड होण्यासाठी ठेवायच्या आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला आळूवडी ही कट करून घ्यायची आहे. गरम असताना आळूवडी कट केली तर ती व्यवस्थित कट होत नाही. सर्वात मेन म्हणजे आळूवडी कट करत असताना आपल्याला धारदार सुरीचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या या आळूवड्या अगदी व्यवस्थित अशा कट करून तयार आहे. आता आपल्याला या आळूवड्या सर्व व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. आळूवडी तळण्यासाठी तेल हे जास्त प्रमाणामध्ये गरम नाही करायचे. मीडियम तेल गरम झाले की आता आपण त्यामध्ये एक एक करून सर्व आळूवड्या सोडून घेऊयात. 1 मिनिटभर आपल्याला या आळूवड्यांना अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर या आळूवड्या तुटू शकतात. 1 मिनिटानंतर आपण झाऱ्याच्या साहाय्याने त्याला उलटं करून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपल्या अगदी व्यवस्थित अशा कुरकुरीत आळूवड्या या ठिकाणी तयार आहेत व याला रंग देखील अगदी छान आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या आळूच्या वड्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. चला तर मग अगदी कुरकुरीत, खातानी घशामध्ये खवखव न करणाऱ्या, खातानी पिठळ न लागणाऱ्या परफेक्ट अशा आळूच्या पानाच्या वड्या आपल्या या ठिकाणी तयार आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व तुमच्या वड्या कशा होतात ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा.